नमस्कार मंडळी, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि आजच्या एका नवीन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मंडळी, आज आपण डांगर भोपळ्याच्या पानांची भाजी किंवा याला काही भागामध्ये काशीफळ किंवा याला गोड भोपळा असं देखील म्हटले जाते. तर आज आपण या भोपळ्याच्या पानांची आणि देठांची सुकी भाजी कशी बनवायची ते पाहणार आहोत. ही भाजी देखील किंवा ही पानं आपल्या शरीरासाठी तेवढेच पौष्टिक देखील आहे. अशी ही भाजी तुम्ही नक्की एकदा बनवून बघा. चला तर ही भाजी कशी बनवायची आपण रेसिपीकडे वळूया. त्यासाठी मी इथं बघू शकता डांगर भोपळ्याचा वेल किंवा काशीफळाचा वेल तुम्ही सर्वांनी माहीत असेल किंवा पाहिला देखील असेल. याची फक्त आपण कोवळी पानं घ्यायची आहे किंवा ज्या ठिकाणी याला फूल येते ना तो अगदी कोवळा कोवळा भाग मी इथं घेतलेला आहे. आता ही संपूर्ण पानं मी इथं काढून आणलेली आहे. देठासकट एका सुरीच्या सहाय्याने मी काढून घेतलेली आहेत. त्यानंतर याची फक्त आपण पानं पानं निवडून घेणार आहोत. आणि बघू शकता इथं एक सर्व पानं मी एका ताटामध्ये काढून घेतलेली आहेत. त्यानंतर काय करूया की आता याचे राहिलेले आहेत देठं. पानं तर सर्व निवडून झाले आहेत, पण याची देठं देखील आपण घेणार आहोत. पण त्याआधी आपण ही सर्व जी पानं आहेत ना ती एकदा सुरीच्या साहाय्याने अशी बारीक चिरून कट करून घेऊया. तर मी इथं सुरीच्या साहाय्याने सर्व पाने एकसारखी धरून अशी सर्व सुरीच्या साहाय्याने चिरून घेतलेली आहे. त्यानंतर याची जी देठ आहे ना ही देठं अगदी खायला छान लागतात. तर या देठांची थोडीशी साल काढून घ्यायची आहे आणि साल काढून सुरीच्या साहाय्याने थोडीशी बारीक कट करून घेऊया. ही देठं पण लवकर शिजली जातात, त्यासाठी आपण इथं देठंसुद्धा घेणार आहोत. ही देठं देखील आपल्या शरीरासाठी खूप अशी पौष्टिक असतात, तर तुम्ही पण आवर्जून नक्कीच घ्या. तर इथं मी पानं देखील चिरून घेतलेली आहे आणि देठं देखील. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये पाच सहा मिरच्या आणि लसणाच्या पाकळ्या मिक्सरमध्ये मी इथं बारीक करून घेणार आहे. त्यानंतर गॅसवरती मी ठेवलेली आहे कढाई आणि या कढाईमध्ये टाकणार आहे दोन चमचे तेल. तेल छान असं तापलं की ह्यामध्ये आपण टाकणार आहोत. मी इथे दोन मध्यम आकाराचे बटाटे साल काढून असे उभे पातळ चिरून घेतलेले आहे. तेलामध्ये एक चमचा जिरं टाकूया आणि त्यानंतर बटाट्याच्या उभ्या अशा फाका मी करून घेतलेला आहे किंवा फोडी करून घेतलेला आहे, ते या तेलामध्ये आपण छान अशा परतून घेऊया. सर्वात आधी म्हणजे जर तुम्ही ही डांगर भोपळ्याच्या पानांची भाजी जर प प्रथम बनवत असाल किंवा पहिल्यांदा जर बनवत असाल तर तुम्ही बटाटा यामध्ये आवर्जून टाका. त्यानंतर बटाटा छान असा परतून घेतला की यावरती ठेवूया झाकण आणि मग हा शिजला जाईल त्यासाठी इथं झाकण ठेवूया आणि वाफ काढून घेऊया. बटाटा शिजून झाल्यानंतर एका ताटामध्ये संपूर्ण हा बटाटा काढून घेऊया. त्यानंतर त्याच कढईमध्ये टाकूया अजून एक चमचा तेल आणि त्यानंतर आपण मिक्सरमध्ये बारीक केलेली हिरवी मिरची आणि लसणाची बारीक केलेली जी पेस्ट आहे ती ह्याच्यामध्ये तेलामध्ये सर्वात आधी परतून घेऊया.
त्यानंतर जी भोपळ्याची पानं आपण चिरून घेतली होती ती दोन ते तीन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. सोबतच देठं देखील यामध्येच मी धुवून घेतलेली आहे. त्यानंतर इथं आपण कढईमध्ये ही देठं आणि पानं सर्वात आधी परतून घेणार आहोत. गॅस अगदी मंद आचेवरती ठेवायचा आहे, जेणेकरून जे कोणत्याही सुक्या भाजीचा किंवा जी आपण भाजी बनवत आहोत पालेभाजी, पानांची भाजी, त्या भाजीचा रंग अगदी हिरवागार येतो. त्यासाठी पानं टाकल्यानंतर मी इथं मंद आचेवरती गॅस ठेवलेला आहे. त्यानंतर बघू शकता ही भाजी थोडीशी परतून घेतली. आता या भाजीला पाणी वगैरे टाकण्याची काही गरज नाही आहे, कारण याला पाणी सुटते. त्यासाठी भाजी छान अशी परतून घेतली. चवीनुसार यामध्ये मीठ टाकूया आणि त्यानंतर टाकूया याच्यामध्ये आपण जो आधी शिजून घेतलेला होता बटाटा, तो बटाटा यामध्ये टाकून घेऊया. छान असा पुन्हा एकदा मिक्स करून घेऊया. तो याच्यामध्ये भाजीमध्ये छान असा मिक्स झाला की त्यानंतर मंद आचेवरती झाकण न ठेवता आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. तर इथं दोन ते तीन मिनटं अगदी छान अशी ही डांगर भोपळ्याच्या पानांची सुकी भाजी किंवा काशीफळाच्या पानांची भाजी तयार झालेली आहे. मंडळी, सांगितल्याप्रमाणे तुम्ही इथं बटाटा आवडीप्रमाणे टाकू शकता किंवा नाही घातला तरीही चालेल, पण तुम्ही जर पहिल्यांदा ही भाजी बनवत असाल तर तुम्ही आवर्जून बटाटा टाका, कारण चव देखील छान लागते आणि देठही तुम्ही आवडीप्रमाणे घेऊ शकता. नसेल आवडत तर देठं नाही घेतले तरी चालेल, पण माझ्या मते तुम्ही देठं यामध्ये अगदी आवर्जून घ्या, कारण यामध्ये देखील खूपच पौष्टिकता असते, जे आपल्या शरीरासाठी खूपच आवश्यक आहे. तर मंडळी, तुम्हाला आजची माझी ही रेसिपी कशी वाटली मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात ते देखील मला कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर इतर म तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करायला विसरू नका. या रेसिपीला लाईक करायला विसरू नका. भेटूया एखाद्या मस्त आणि जबरदस्त अशाच रेसिपीमध्ये.